श्रावण सोमवार निमित्त चैतन्यनगर येथील शिवमंदिरात कीर्तनाचा कार्यक्रम पार पडला. सतीश देशमुख तरोडेकर मित्रमंडळाच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सतीश देशमुख यांच्या वतीने महापूजा करण्यात आली. शिवाय महाप्रसाद कार्यक्रमाचे आयोजन देखील करण्यात आले होते. हजारो भाविकांनी या महाप्रसाद कार्यक्रमाचा लाभ घेतला. श्रावण महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी मरकड येथील महादेव मंदिरात कीर्तन आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती माजी महापौर सतीश देशमुख तरोडेकर यांनी दिली. दरम्यान नांदेड उत्तरमध्ये परिवर्तन यात्रा काढणार असल्याची माहिती देशमुख यांनी दिली.
श्रावण सोमवार निमित्त सर्व भाविक भक्तांना हार्दिक शुभेच्छा. आज जे चैतन्यनगर येथे महादेव मंदिरामध्ये जे उत्साहामध्ये कीर्तन आणि महाप्रसादाला उदंड प्रतिसाद मिळालेला आहे आणि याच माध्यमातून आम्ही या भागातून परिवर्तन यात्रा एक सुरू करत आहोत. परिवर्तन नांदेड उत्तरच्या परिवर्तनासाठी आम्ही गावोगावी फिरून सुरुवात केली करत आहोत. तरी माझ्या बंधुभावांना विनंती की आपण असाच पुढच्या सोमवारीसुद्धा मरळक येथे आम्ही कीर्तन आणि महाप्रसादाचा सोहळा ठेवलेला आहे. तरी आपण सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा अशी आपल्या सर्वांना विनंती करतो. उदंड प्रतिसाद मिळाला इथल्या कीर्तन सोहळ्याचा आणि याच्यात उदंड प्रतिसाद मिळालेला आहे. श्रावणातला पहिला सोमवार आहे हा आणि हा जे सोमवार आहे खूप तपानंतर आलेला आहे. या श्रावणामध्ये जवळपास 5 सोमवार येत आहेत. श्रावण सुरूसुद्धा सोमवारपासून होतो आणि समाप्तीसुद्धा सोमवारीच होत आहे श्रावणाची. त्यामुळे हे विशेष आहे. त्यामुळे या वर्षी या श्रावण महिन्याला विशेष महत्त्व प्राप्त होऊन खूप बऱ्याच तपानंतर हा सोहळा साजरा होत आहे. महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सर्वजण आता महाप्रसाद घेत आहेत.